नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मी शिक्षक झालो तर या विषयावर सुंदर निबंध. चला तर मग सुरू करूया. विद्यार्थ्यांच्या मनात विश्वास जागवतो, अपयशाच्या काळोखात दिवा पेटवतो, प्रत्येक यशाला कारणीभूत ठरतो, शिक्षक म्हणून जो जगाला उजळवतो. शिक्षक हा केवळ ज्ञान देणारा नसतो, तर तो समाजाचा शिल्पकार असतो. हे वाक्य नेहमीच माझ्या मनात घोळतं. जर मी शिक्षक झालो तर माझं आयुष्य एका महान ध्येयासाठी वाहून नेईन. मी फक्त पुस्तकातील धडे शिकवणार नाही, तर विद्यार्थ्यांना जीवन कसं जगायचं, अपयशाला कसं सामोरे जायचं आणि स्वतःवर विश्वास ठेवून स्वप्न कशी पूर्ण करायची हेही शिकवीन. माझ्या वर्गात कधीही भीतीचं वातावरण नसेल, तर प्रेम, आपुलकी आणि प्रेरणा यांचं वातावरण असेल. विद्यार्थ्यांच्या डोळ्यातील स्वप्नांना मी पंख देईन. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असतात, पण काही मुले भीतीपोटी ते कोणासमोर व्यक्त होत नाहीत. अशा मुलांच्या कलागुणांना मी वाव देईन. शिक्षण हा केवळ गुणांचा खेळ नाही, तर व्यक्तिमत्व घडवण्याची प्रक्रिया आहे, हे मी प्रत्येक विद्यार्थ्याला समजावून सांगेन. मी शिक्षक झालो तर मुलांच्या मनात देशप्रेम, प्रामाणिकपणा आणि शिक्षणाविषयी आवड निर्माण करेन. त्यांना फक्त नोकरीसाठी तयार करणार नाही, तर समाजासाठी चांगला नागरिक बनवेन. कारण खरी यशस्वीता पदव्या किंवा पैशात नसून माणसाच्या चारित्र्यात आणि कर्तृत्वात असते. माझ्या एका शब्दाने, एका वाक्याने, एका प्रोत्साहनाने जर एखाद्या मुलाचं आयुष्य बदललं तर त्यापेक्षा मोठं भाग्य माझ्यासाठी नसेल. शिक्षक होणं म्हणजे केवळ पेशा नाही, ती एक साधना आहे. मी शिक्षक झालो तर माझं आयुष्य या साधनेसाठी अर्पण करेन. कारण विद्यार्थ्यांच्या मनावर कोरलेली शिकवण हीच खरी अमरत्व देणारी गोष्ट असते. मी शिक्षक झालो तर विद्यार्थ्यांचा शिकण्याचा अनुभव समृद्ध करण्यासाठी मी नाविन्यपूर्ण आणि विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धतींचा अवलंब करेन. माझे अध्यापन चांगले तसेच अधिक प्रभावी व्हावे यासाठी मी नवनवीन तंत्रज्ञान, कृती कार्यक्रम आणि वास्तविक जीवनातील उदाहरणे यांचा उपयोग करेन.
मी शिक्षक झालो तर चुका म्हणजे शिकण्याची मौल्यवान संधी आहे, तसेच अडथळे आणि अपयश या गोष्टी यशाकडे नेणाऱ्या पायऱ्या आहेत हे विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवले जाईल. मी माझ्या विद्यार्थ्यांना जोखीम पत्करण्यास, त्यांच्या आवडींचा शोध घेण्यासाठी, आव्हानांवर मात करण्यास आणि कठीण परिस्थितीतही अधिकाधिक चांगला निर्णय घेण्यासाठी प्रेरित करेन. मी सक्रियपणे पालकांशी नियमित संवाद साधेन. त्यांना त्यांच्या मुलाची प्रगती, सामर्थ्य आणि सुधारणेच्या क्षेत्रांबद्दल माहिती देत राहीन. विद्यार्थी, पालक, शिक्षक परिषदा, पालकांसाठी विशेष कार्यक्रम इत्यादींचे आयोजन करेन. शिक्षक होऊन मला समाजासाठी, देशासाठी अभिमानास्पद काम करायचे आहे. शिक्षक होणे हे माझे स्वप्न आहे. स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी मी मनापासून प्रयत्न करीन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.